तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही तणनाशक साठी सर्वांना खास होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अतिशय त्रासदायक जर कुठली गोष्ट असेल, उत्पादनामध्ये घट येण्याचं जर कारण असेल तर ते फक्त आणि फक्त तणनाशक आहे. हा माझा तणनाशकावरचा जवळपास दुसरा व्हिडिओ आहे, तुम्ही माझा पहिला व्हिडिओसुद्धा बघून घ्या. तर मित्रांनो, काय ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार मी तुम्हाला, तो पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की पहा, तुम्हाला जेणेकरून तुम्हाला परत डबल डबल फवारण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, आज आपण बघू शकतात, आपण दोन प्रकारचे तणनाशकं आज आणलेले आहेत. या दोन प्रकारच्या तणनाशकाचं कॉम्बिनेशन करून आपण फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, ती कोणचे औषध आहेत आणि त्यांची फवारणी कशा प्रकारे घ्यायची आहे, त्यांचं किती प्रमाण ठेवायचं आहे, याबद्दल मी जरा तुम्हाला सविस्तर सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात माझ्या हातामध्ये इफको MC कंपनीचं Paraquat Dichloride 24% SL. तुम्हाला इतर कोणत्याही ब्रँडच्या नावाने भेटून जाईल, पण कंटेंट घ्यायचं आहे Paraquat Dichloride 24% SL. आणि दुसरं माझ्यामध्ये हातामध्ये आहे राऊंडअप. राऊंडअप म्हणजे तुम्ही बघू शकता की 41% Glyphosate. कुठल्याही कंपनीचं घ्या तुम्ही, राऊंडअप हा प्रसिद्ध नावाने म्हणून राऊंडअप म्हणलो. खरं तर ह्याला नाव याचे आहे शास्त्रीय नाव Glyphosate 41% SL. तर मित्रांनो, हेच दोन औषधं कशामुळे मी तुम्हाला म्हणतोय फवारण्यासाठी, याच्यामध्ये जरा तुम्हाला मी डिटेलमध्ये गोष्ट सांगतो. मित्रांनो, कुठलेही तणनाशक फवारल्यानंतर परत तण येतं, शेतकऱ्याची ओरड असते त्याच्याबद्दल. तर मित्रांनो, हे दोनच तणनाशक का फवारायचे आणि कशामुळं मी हे दोन तणनाशक शिफारस करत आहे सर्व शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण होतं की तणनाशक फवारलं तरी तण परत उगवून येतं, 4 दिवस 15 दिवसानंतर पुन्हा तण हिरवं होतं. आणि हिरवं होण्याचं कारण काय मित्रांनो, की याच्यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये फक्त Glyphosate घेतात. त्याच्यासोबत मित्रांनो, आता इथून पुढे तुम्हाला प्रत्येक वेळेस Paraquat हे कंपल्सरी घ्यायचं आहे. कशामुळे घ्यायचं आहे तुम्हाला मी सांगतो. Paraquat जे तणनाशक आहे मित्रांनो, ते कॉन्टॅक्ट तणनाशक आहे. कॉन्टॅक्ट म्हणजे काय, तर आता तुम्ही बघू शकता, आता काल फवारणी केल्यानंतर आपण ह्या पानाच्या वर ह्या तणनाशकाचा रिझल्ट बसला होता. तर कॉन्टॅक्ट असल्यामुळं हे पान लगेच पिवळं पडले आहे. मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल पण मी ही काल 4 वाजता फवारणी केली आहे, आज 24 तास पण झाले नाही. 24 तासाच्या आतमध्ये पॅराकॉटमुळे तणचे पानं पूर्ण पिवळे पडायला लागले आहे. आणि Glyphosate काय करतं मित्रांनो, हे पूर्ण 7 दिवसाच्या आत, जास्तीत जास्त 4 दिवस पूर्ण मुळापर्यंत ह्याला जाळून टाकतं. Paraquat आणि Glyphosate. Paraquat हे कॉन्टॅक्ट आहे, तुम्ही जिथपर्यंत फवारणार आहे तुमच्या फवारायचे जे तुषार जेवढ्या पानावर पडणार आहेत ते सर्व पानं जळणार आहेत. आणि ते जळल्यानंतर ह्या Glyphosate आपण एकत्र केल्यामुळे Glyphosate मुळापर्यंत ते तण 4 ते 7 दिवसामध्ये पूर्ण खाक करतं. अजून याचा जर फायदा जर म्हणायचं राहिलं तर मार्केटमध्ये 3 प्रकारचे तणनाशक आहेत. एक Paraquat भेटतं, एक Glyphosate 41% भेटतं आणि मिरा 71 71% भेटतं. तर मित्रांनो, मीरा 71 मी का शिफारस करत नाही, तर आज शेती एवढी महाग झाली आहे, मोकार खर्च वाढलेला आहे. कोणी म्हणतं हे घ्या ते घ्या हे घ्या ते घ्या, दुकानदार एवढे ब्रँडेड औषध देतात, शेतकऱ्यांना उत्पन्न कमी आणि खर्च जास्त वाढला आहे. तर मित्रांनो, हे कमी करण्यासाठी तुम्हाला मी राऊंडअप वापरा म्हणतो. राऊंडअप 5 लिटरमध्ये येतं आणि 5 लिटर राऊंडअप तुम्हाला मार्केटमध्ये तुमच्या लोकल म्हणजे तुमच्या गावच्या दुकानात तुम्हाला भेटेल 1800 पर्यंत 5 लिटरचं कॅन. पण तेच तुम्ही मोठ्या डीलरकडे गेला, जिल्ह्याच्या ठिकाणी गेला तर तुम्हाला 1500 रुपयाला भेटेल. मित्रांनो, हे मी दोन्ही औषधं तुम्हाला सांगतो, मी बीडवरून घेतले आहेत. बीडमध्ये तुम्ही उत्तम ॲग्रोमध्ये जाऊ शकता, तर तिथे भेटेल. मी काय त्यांची स्पॉन्सरशिप घेतलेली नाही, पण मी तुम्हाला सांगतोय काय, मोठ्या डीलरकडे तुम्हाला कमी रेटमध्ये मिळतं होतं. आता हे राऊंडअपचं कॅन मी 1550 रुपयाला आणलं आहे धानुका कंपनीचं, आणि इफको MC कंपनीचं 350 रुपयाला. हे सुद्धा दुसऱ्या कंपनीचं तुम्हाला 300 रुपयाला ठोक भावात भेटून जाईल. आणि मीरा 71 कशामुळे घ्यायचं नाही, 100 रुपयाला आज मीरा 71ची पुडी आहे, 90 रुपये 100 रुपये 90 रुपये बघा आणि कुठं ह्याचा रेट चालला. म्हणजे हे जर दोन्ही कॉम्बिनेशन करून प्रतिपंपाला तुम्ही याचं प्रमाण ठेवायचं 100 ml पॅराकॉटचं आणि ह्याचं ठेवायचं 100 ml. तुमचा पंप चार्जिंगचा असो, तुमचा पंप पेट्रोलचा असो, पण शक्यतो तणनाशकाची फवारणी करताना पेट्रोल पंप वापरायचा नाही. पेट्रोल पंपामुळे तुमच्या तणाचा प्रेशर, फवारणीचा प्रेशर जास्त असतो आणि तणी पाण्या झाडावर स्प्रे होण्याच्या ऐवजी जमिनीवर पण औषध वाया जातं. चार्जिंगचा पंप 3 नोजल असलेला वापरायचा आहे, पूर्ण रान त्यांनी धरून कव्हर होतं. आणि अजून दुसऱ्या मित्रांनो, तुम्हाला आता मी हे औषधाचं प्रमाण किती वापरायचं आहे प्रतिपंपाला आणि कसं वापरायचं याच्याबद्दल मी जरा तुम्हाला सविस्तर सांगतो. तर मित्रांनो, हे जे Paraquat आहे हे 100 ml तुम्हाला प्रति पंपाला घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता Glyphosate जे आहे ते सुद्धा तुम्हाला प्रति पंपाला 100 ml वापरायचं आहे. तर मित्रांनो, 100-100 ml दोन्ही जर वापरलं, तुमचा पंप 15 लिटरचा असेल, 18 लिटरचा असेल, चार्जिंगचा पंप घ्यायचा आहे पण पेट्रोलवरचा नाही, तर हे दोन्ही वापरायचं आहे. आणि पाणी तुम्हाला स्वच्छ पाणी वापरायचं आहे, गढूळ पाणी चालत नाही आणि जास्त क्षारयुक्त पाणीसुद्धा तुम्हाला रिझल्ट देत नाही. तणनाशकाचे शेतकऱ्यांचे ओरड येतात, रिझल्ट आला नाही, रिझल्ट आला नाही, काय कारण आहे? तर मित्रांनो, कारण हे जे तुमचं वॉटर हे pH maintain बॅलन्समध्ये पाहिजे, म्हणजे 7.5च्या पुढं नसलं पाहिजे लई आणि 6च्या खाली बी नसलं पाहिजे. 7ची रेंजमधले पाणी म्हणजे कुठलं पाणी, नदीचं पाणी म्हणा, स्वच्छ पाणी किंवा विहिरीचं पाणी तुम्ही वापरू शकतात. बोरचं पाणी पण टाळा, जास्त खोल बोर जे असते त्यांचा रिझल्ट येत नाही. अजून ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा वाढ काय, जर एखाद्या शेतकऱ्याला अजून ह्याच्यामध्ये जर चांगला रिझल्ट हवा असेल तर तुम्ही एक लिंबू त्याच्यामध्ये पिळू शकता, तो pH balance करतो. आणि एक मुठभर युरिया तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. हे दोन्ही जर लिंबू आणि युरिया टाकला आणि हे दोन जर कॉम्बिनेशन जर मिक्स केले तर तुम्हाला 24 तासाच्या आत असं पूर्णपणे पिवळं झालेलं तण दिसून येईल.
हे आपल्याला फक्त 12 तासाचा रिझल्ट दाखवायला लागले तुम्हाला. तुम्हाला अजून उद्याच्याला इथं अजून जळलेलं दिसेल ना, पुढच्या 4 दिवसात ते पूर्ण खाक येतं, हे उगून येत नाही. आणि याच्यामध्ये सर्व प्रकारचे तण जळतात, रुंद पानाचे, गवत वर्गीय, काँग्रेसचं झाड म्हणा, इव्हन तुमचा केना सुद्धा कायमचा जळतो. असा नाही की केना आज जळाला आणि पुन्हा फुटला. केनाची एक ओरड असती, आज जळाला पुन्हा फुटणार, हे होणार, हे असल्या गोष्टी होत नाहीत. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझं हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्यावर मी फक्त कमी खर्चामध्ये कशी शेती करायची आणि दुकानदारांच्या पासून तुम्हाला कसं फसवणूक टाळायची याच्याबद्दलच मी सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतीबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असू द्या, कसल्याही प्रकारच्या शासकीय योजनाबद्दल माहिती असू द्या, किंवा शेतीमध्ये तुम्हाला पेरणी असो, काढणी असो, कुठल्याही प्रकारचे तणनाशक असो किंवा फवारण्याबद्दलही माहिती असो, तुम्हाला मी सर्व प्रकारच्या गोष्टीबद्दल माहिती देणार आहे. तुम्हाला जर अडचण आली तुम्ही डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, मी तुम्हाला 100% उत्तर देईल. आणि मित्रांनो, माझा ह्या यूट्यूब चॅनल हा प्रयत्न आहे की कमी खर्चामध्ये कशा प्रकारे तुम्ही उत्पन्न वाढवू शकतात आणि दुकानदाराच्या भूलपताला बळी न पडता तुम्ही कशा प्रकारे तुमची शेती करू शकतात याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझी व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तर नक्कीच तुम्हाला माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुर्तास जय महाराष्ट्र.